नमस्कार. आमदार खासदार काय, अहो गल्लीतला एखादा पुढारी असला तरी काय रुबाब असतो त्याचा. गाडी काय, घोडे काय, हायफाय बोलणं काय, हायफाय वागणं काय. अहो लोक यांच्याकडे येत असतात कुठली ना कुठली कामं घेऊन, काही अडचणी सांगतात. हे महोदय रुबाबात लोकांशी बोलत असतात. बहुतेक वेळा तर देखेंगे करेंगे अशीच भाषा असते. अर्थात या गोष्टी आपल्याला सगळ्याला माहिती आहेतच. अहो निवडणुकीच्या वेळी कमरेतून हे इतके वागतात की खाली पडतील की काय असं वाटतं. जगात यांच्यासारखा नम्र दुसरा कुणीही नसावा असं त्यावेळेला वाटून जातं. अहो काहीही मागा, निवडून आलो की सगळं काही करणार, सगळं काही देणार म्हणतच असतात. चेहऱ्यावर कशी नम्रता, विनम्र भाव दाखवत असतात. निवडणूक झाल्यावर पुढं काय होतं हे वेगळं सांगायची गरज नाही. निवडणूक झाली की अनेक आमदारांच्या भेटीसाठी लोकांना महिनोन महिने वाट पाहावी लागते. अनेकदा तर 5 वर्षांनीच हे महोदय मतांचा जोगवा मागण्यासाठी आपल्यासमोर प्रकट होतात. पण असेही आमदार आहेत मित्रांनो, ज्यांना लोकांचं दुःख खरोखर पाहवत नाही. संतोष बरकडे हे नाव त्यापैकीच एक आहे. दुनियेत वाईट लोकांची संख्या अधिक दिसत असली तरी सगळेच काही वाईट नसतात हे देखील अनुभवाला येतं. अहो देव माणसांची संख्या राजकारणात काही प्रमाणात कमी झाली असली तरी चांगली माणसं अजूनही आहेत या राजकारणात. मध्य प्रदेशातल्या जबलपूर इथल्या सिहोहा विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार संतोष बरकडे सध्या चांगले चर्चेत आहेत. त्यांनी 50 लाखांचं कर्ज काढून जमीन विकत घेतली आणि रुग्णालयासाठी ती दानही केली. या जमिनीवर रुग्णालयाचं कामही आता सुरू झालं आहे. विशेष म्हणजे हे आमदार 2 खोल्यांच्या साध्या घरात राहतात. स्वतःला राहायला व्यवस्थित घर नाही. कर्ज काढून जमीन घेतली आणि कर्ज आपल्या डोक्यावर ठेवून त्यांनी ही जमीनच रुग्णालय बांधण्यासाठी दान करून टाकली. कुंडम भागात 60,000हून अधिक आदिवासी नागरिक आहेत. या भागात रुग्णालय असावं असं अनेक वर्षापासून त्यांना वाटत होतं. कोणत्याही उपचारासाठी लोकांना 50 किलोमीटर दूर म्हणजे जबलपूरला जावं लागायचं आणि वेळेत उपचार नाही मिळाले तर अनेकदा लोकांचा जीव देखील जातो. आमदार झाल्यानंतर कुंडममध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी निधी मंजूर झाल्याचं समजलं, पण आरोग्य केंद्रासाठी जमीन मिळत नव्हती. काही सहकाऱ्यांशी चर्चा करून पंढरी गावाबाहेर 50 लाखांची 1 एकर जमीन त्यांनी विकत घेतली आणि रुग्णालयासाठी दान केली. अर्थात त्याची माहिती आमदार बरकडे यांनीच दिली आहे. जमीन दान केली हो, पण ही जमीन कर्ज काढून घेतली होती ना, आता त्या हातात त्यांच्या तर काही उरलंच नाही, पण डोक्यावर मात्र चढला ना कर्जाचा बोजा.
संतोष बरकडे हे आमदार तसे हे पहिल्यांदा आमदार बनलेले आहेत. त्यांची आर्थिक स्थिती फारशी चांगली नाही आणि कमाईचं देखील कोणतंही कायमस्वरूपी साधन त्यांच्याकडे नाही. अहो, ते स्वतः दोन खोल्याच्या साध्या घरात राहतात, मात्र मतदारसंघातील लोकांच्या अडचणीत मदत करण्यासाठी सतत आघाडीवर असतात. प्रामुख्याने आरोग्याच्या सुविधेसाठी ते त्यांचा आग्रह जास्त असतो. त्यातूनच त्यांनी कर्ज काढून जमीन खरेदी केली आणि रुग्णालयाला दान केली. व्वा, असाही असतो आमदार. मित्रांनो, अशा आमदाराचं कौतुक तर व्हायलाच पाहिजे हो. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही या आमदारांचं कौतुक निश्चितपणे तुमच्या भाषेत, तुमच्या भावनेत जरूर करा. आणि हो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता एक लाईक तर अवश्य करा, म्हणजे तुम्ही करालच. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.